महापालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या सुयोग्य नियोजनामुळे प्रतिवर्षीप्रमाणे पर्यावरणपूरक पद्धतीनं गणेश विसर्जन पार पडले.
गणेश चतुर्थीनंतर सलग दहा दिवसांनंतर अनंत चतुर्दशीच्या अकराव्या दिवशी काढण्यात आलेल्या गणपती विसर्जन मिरवणुकीदरम्यान पोलिसांचे शहरामध्ये ठिकठिकाणी फिक्स पॉइंट पाहायला मिळाले. विविध भागातील पारंपरिक अशा चौदा ठिकाणी गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यासाठी पालिका प्रशासनाच्या वतीनं व्यवस्था करण्यात आली होती. तसंच शहरातील चौऱ्याहत्तर ठिकाणी गणेश मूर्तींचं संकलन करण्यात आलं. गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी मंगळवारी विसर्जन मिरवणुका मोठ्या प्रमाणात निघाल्या. शहरात एकूण आठ मध्यवर्ती मंडळांच्या अंतर्गत सुमारे तेराशे एक्केचाळीस मंडळांनी यंदाच्या वर्षी गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना केली होती. यापैकी बहुतांश मंडळांच्या वतीनं विसर्जन मिरवणुका काढण्यात आल्या. पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं यावेळी तगडा बंदोबस्त पाहायला मिळाला. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली तीन पोलीस आयुक्त, सहा सहाय्यक पोलीस आयुक्त, सव्वीस पोलीस निरीक्षक, आयुक्तालयातील बहात्तर सहाय्यक पोलीस निरीक्षक तसंच पोलीस उपनिरीक्षक, बाहेरून मागवण्यात आलेले पंचवीस असे एकूण सत्त्याण्णव अधिकारी, एक हजार तीनशे एकोणीस पोलीस अंमलदार आणि बाहेरून आलेले पंचवीस असे एकूण एक हजार तीनशे चव्वेचाळीस कर्मचारी, गृहरक्षक दलाचे म्हणजेच होमगार्ड चारशे छत्तीस जवान तैनात करण्यात आले होते. तसंच मूर्ती संकलनासाठी महापालिकेच्या वतीनं विविध ठिकाणी मूर्ती संकलन केंद्र उभारण्यात आले होते. याविषयी संकलन केंद्रातील महानगरपालिकेतील कर्मचारी राजशेखर गडगी यांनी the news प्लसशी बोलताना अधिक माहिती दिली.
मूर्ती संकलन केंद्र M P S C hall येथे मूर्ती संकलन केंद्र असल्याने
काय आव्हान काय करणार लोकांना तुम्ही?
मूर्ती इथं संकलन केंद्रात दे- देण्याची विनंती करतो.
मूर्तीची पसंताना त्या गाडीमध्ये घालून डायरेक्ट तलावामध्ये किंवा हिरीमध्ये काय ने वाट नेमला तिथं बस नेण्यात येत आहे. आणि तिथं सुद्धा व्यवस्था चांगल्या परत करण्यात येत आहे. हा दोन तर्फे जेवढे जेवढे संकलन आहे ते व्यवस्था चांगली रीती साहेबांनी व्यवस्था चांगली समजी केलेली आहे. खाली छत्री हाताळलेली आहे, तिथे तुम्हाला भैया आहे.
अशा पद्धतीनं महापालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं सुयोग्य नियोजन करण्यात आल्यामुळं यंदाचा गणेशोत्सव हा पर्यावरण पूरक आणि स्वच्छ सोलापूर राखण्यात प्रतिवर्षीप्रमाणे यशस्वी ठरला.
रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास. आपलं राज्य सरकार हे कायमच मराठा समाजासोबत उभं राहिलं आहे. गेली अनेक वर्ष मराठा आरक्षणाचा प्रश्न आपल्या सरकारनं मनापासून लावून धरला. चोवीस तास अहोरात्र काम करणारी एक व्यवस्था कामाला लावली, जिथे आरक्षण टिकावं यासाठी अविश्रांत मेहनत घेते आहे. सारथी संस्थेमार्फत अधिछात्र वृत्ती शिष्यवृत्ती पीएचडी करिता योजनेअंतर्गत मराठा समाजाच्या दोन हजार एकशे नऊ विद्यार्थ्यांना एकशे सोळा पूर्णांक चौतीस कोटी रुपये वितरित. सारथीकडून मागील तीन वर्षात प्रशिक्षण घेतलेल्या अठ्ठावन्न विद्यार्थ्यांची युपीएससी तर तीनशे चार विद्यार्थ्यांची एमपीएससी मार्फत निवड.
छत्रपती राजाराम महाराज सारथी गुणवंत विद्यार्थी शिष्यवृत्ती मागील वर्षी बत्तीस हजार सहाशे एकोणचाळीस विद्यार्थ्यांना एकतीस कोटी रुपये वितरित. तसंच यावर्षी चव्वेचाळीस हजार एकशे दोन विद्यार्थ्यांना बेचाळीस कोटी मंजूर. सारथी मार्फत छत्तीस हजार सातशे सव्वीस विद्यार्थ्यांना रोजगार व स्वयंरोजगारासाठी कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देण्यात आलं. शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम सारथी मार्फत सुरू. रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास.